तर नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. आम्ही आज करणार आहोत तो कुद्रेमुख हा trek. हा कर्नाटकातला सेकंड हायेस्ट पीक आहे कुद्रेमुख.
वेस्टर्न घाट्स जगातील एक अतुलनीय पर्वतरांग, हिरवाईच्या गालिच्यात हरवलेले, धुक्यात लपलेले आणि पावसाने ओथंबून वाहणारं एक स्वर्गीय स्थान. कर्नाटकमधल्या चिकमंगळूर जिल्ह्यात दडलेला आहे एक अद्भुत trek, कुद्रेमुख. नाव पडले घोड्याच्या मुखासारख्या अनोख्या आकारावर, पण खरी ओळख म्हणजे अखंड पसरलेली गवताळ दरी, डोंगरकडे, जंगल, धबधबे आणि प्रत्येक वळणावर बदलणारं निसर्गाचं रूप. इथे प्रत्येक पाऊल पावसाने ओली झालेली माती, प्रत्येक श्वास हिरवाईचा सुगंध आणि प्रत्येक क्षण साहसाची नवी अनुभूती देतो. हा आहे एक प्रवास एन्ड्युरन्सचा, ब्युटीचा आणि निसर्गाशी नातं जोडणाऱ्या एका वेगळ्या अनुभूतीचा. Welcome to Kudremukh, the horse face mountain of Karnataka.
तर नमस्कार मित्रांनो, मी Amit Kadam पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या आनंद यात्री या youtube चॅनलवर. तर आज दिवस दुसरा, आम्ही आज करणार आहोत तो कुद्रेमुख हा trek. हा कर्नाटकातला सेकंड हायेस्ट पीक आहे कुद्रेमुख. जवळपास 10 ते 11 किलोमीटर, 9 ते 11 किलोमीटरचा trek आहे. तर आता काल आम्ही कोडाचाद्री केला आणि त्याच्यानंतर कालच तिथून निघून कलश म्हणून गाव आहे कुद्रेमुखच्या अगोदर एक 5-7 किलोमीटर, तिथे आम्ही काल राहिलेलो लॉज घेऊन. आणि मग आत्ता सकाळी उठून, सकाळचे आता 7 वाजले, सकाळी उठून आम्ही कुद्रेमुखसाठी निघतोय. मध्ये रस्त्यामध्ये कुठेतरी नाश्ता करू आणि कुद्रेमुखचा trek स्टार्ट करू. तर चला मग आता स्टार्ट करूया कुद्रेमुख trek. कुद्रेमुख ट्रेकसाठी ही कर्नाटका गव्हर्नमेंटची साईड आहे, तिथे रजिस्टर करायला लागतं. तिथे 500 रुपये का 525 रुपये काहीतरी फी आहे. आणि कुद्रेमुख ट्रेकला ही गाईड कंपल्सरी आहे. तर कर्नाटका गव्हर्नमेंटने आता ऑलमोस्ट सगळ्या ट्रेकिंगला हे कंपल्सरी केलं आहे की तुम्हाला रजिस्ट्रेशन करायला लागतं अगोदर, ॲटलिस्ट 24 तास अगोदर रजिस्ट्रेशन करायला लागतं आणि कुठलाही trek विदाऊट गाईड करून देत नाही. तर कुद्रेमुख ट्रेकसाठीही तेच आहे. त्यामुळे होतं असं की गर्दी कंट्रोल होते, प्लस पॉईंट असा की गर्दी कंट्रोल होते आणि गव्हर्नमेंटचा कंट्रोल राहतो, पण खर्च वाढतो, कारण का तुम्हाला गाईडचेही पैसे द्यायचे आणि रजिस्ट्रेशनचेही पैसे गव्हर्नमेंटला द्यायचेच आहेत, त्यामुळे ट्रेकचा खर्च वाढतो.
कळसच्या पुढे एक समसे गाव आहे. समसे गावाच्या थोडंसंच पुढे 1 किलोमीटरवर हे जे आहे इथे रस्त्यावरच हा trek चा बेस आहे आणि इथे बाजूलाच जीप मिळतात. तर जसं त्यांनी सांगितलं की पहिले एक 7-8 किलोमीटर जीपने जायला लागतं, जो ऑफ रोडिंग आहे, गाडी नाही जाऊ शकत, तो आपली जीप किंवा दुसरं काही असेल टेम्पो वगैरे, जो ऑफ रोडिंगचा व्हेकल असेल तर ते जाऊ शकतं. 8 किलोमीटर येऊन जाऊन 5-6 जणांचे 1500 ते 2000 रुपये घेतात, पिकअप अँड ड्रॉप दोन्ही असं. तर इथे आता आम्ही सध्या तिघच जण आहोत. आम्ही मेंबर बघतोय, कोणी मेंबर भेटले तर मग जीपने trek चा स्टार्टिंग पॉईंट जो आहे तिथपर्यंत जायचं आणि तिथून मग पुढे 9 ते 11 किलोमीटरचा trek आहे वन साइड. ही आमची जीप जी कुद्रेमुखा बेसला घेऊन जाणार आहे ऑफ रोडिंग करत. याच इथे हे दुकान आहे, इथूनच जीप मिळते. त्या जीपने आलो, जीपने आम्हाला खालीच सोडलं. जवळपास 5 ते 10 मिनिटं चालत यायला लागलं आणि आता इथे चेकपोस्ट जवळ पोहोचलोय. हा जो चेकपोस्ट आहे इथूनच स्टार्टिंग पॉईंट आहे. 9 किलोमीटरचा trek लिहिला आहे आणि इथूनच गाईड मिळतो आपल्याला. 1000 रुपये घेतो 10 जणांचे गाईड. जर कमी मेंबर असतील तर आमच्यासारखे तुम्ही काही मेंबर्सची वाट बघू शकता. जसं आम्ही खालूनच आम्ही तिघं आहोत आणि खालतून अजून 3 मेंबर तिघच होते ते, असे आम्ही 6 मेंबर मिळून जातोय trek साठी. इथे नॉर्मली जसं होतं तसंच इथे बॅगची चेकिंग होते. प्लॅस्टिक वगैरे असेल तर ते काढून टाकायला सांगतात सगळे. एका जर बार वगैरे काय आणला असेल एनर्जी बार तर सगळे एकाच याच्यामध्ये घेऊन बाकीचे सगळे पाऊच ते लोक जमा करतात आणि डस्टबिनमध्ये टाकतात. दुसरं इथे एक इन्स्ट्रक्शन दिली आहे की मॅक्झिमम एक वाजता कुठेही असू, ती 4 तासा, 3 ते 4 तासाचा trek आहे हा तसा. पण जसं हे सांगतात की 1 वाजता कुठेही असू, गाईड तुम्हाला 1 वाजता कुठल्याही पॉईंटला असू दे, तुम्ही टॉपला पोहोचून दे किंवा नाही पोहोचून दे, तुम्हाला 1 वाजता रिटर्न स्टार्ट करायचं आहे. 1 वाजता रिटर्न जर्नी स्टार्ट करायची आहे. इथे हे चेकपोस्टच्या बाजूने trek चालू होतो. पहिल्या 5 मिनिटातच हा एक ओढा पार करावा लागतोय. रस्सी बांधली आहे, त्याला पकडून पार करावा लागतोय. पहिले 5-10 मिनिटं जंगलातून थोडंसं trek केल्यावर आता ओपन स्पेसवर आलोय आणि इथून आता बघूया किती वेळ चालायचं आहे ओपन स्पेसवरनं.
ए थांब, तू नको येऊ. काय अरे कशी हलवतोय. डेटॉल गेला सगळं.
नाही असं वाजवायचं.
आम्ही एक 9च्या सुमारास चालू केलं होतं आणि आता एक 9:30 होत आलेत. पहिला एक 10 मिनिटाचा, 5-10 मिनिटाचा पाय सोडला तर पूर्ण रिज वॉकच आहे. पठारावर चालतोय. बघू अजून किती वेळ चालायला लागतंय. कुद्रेमुख जो पीक आहे तो जसं दाखवलं मगाशी, जसं दाखवलं की एक दोन डोंगरांच्या मागे आहे, त्यामुळे असं खूप डोंगर पार करून जावं लागतं. आता वाजले सकाळचे 10. सूर्य आहे, आज ऊन आहे, पाऊस नाहीये, तरी सुद्धा या जंगलात किती काळोख आहे आपण बघू शकतो. पूर्ण डेन्स फॉरेस्ट आहे आणि डेन्स फॉरेस्ट मधून सध्या तरी वॉक आहे. आज वातावरण खूप क्लिअर आहे.
बेस्ट टाइम आहे.
वैभव, रवी, मागे आमचा गाईड आहे प्रसन्ना, हा प्रसन्ना गाईड.
प्रसन्न.
परत एकदा स्ट्रीम क्रॉसिंग आहेत. दगडी दगडी आहेत,
नाही नाही,
लॉंग आहे.
हा पूर्ण आहे.
इथून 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 हा पूर्ण असा क्रॉसिंग आहे. तिकडे सेफ्टीसाठी सगळीकडे रोप आहे. अशी पाणी जर जास्त असेल तर रोपची गरज पडू शकते. आता पाणी एवढं नाहीये, 2 दिवस पाऊस नाही एवढा इथे या एरियामध्ये, त्यामुळे पण सेफ्टीसाठी रोप लावलेली आहे.
आता हे जंगलामध्ये सगळं धुकं आलंय.
संपले लास्ट ना.
जंगलातून जवळपास 1-1.25 तास चालल्यावर आता ही माझ्या मागे तुम्ही बघताय, जी आपण जी बघतोय ती स्टीप चढाई आहे. ही पूर्ण अशी स्टीप चढाई चढून जायचं आहे. जवळपास 70 ते 80 डिग्री मध्ये चढणारा हा जीवावर येणारा चढ आहे. आता मागे दिसत नसेल, थोडासा हे आहे, वरती जाऊन मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण खूपच स्टीप अशी चढाई आहे. तो इथे जो धुक्यात हरवलेला डावीकडे, एक्स्ट्रीम डावीकडे जो पीक दिसतोय तोच आहे कुद्रेमुखचा पीक. कुद्रेमुख म्हणजे कन्नडीमध्ये घोड्याचं तोंड. तर त्या जो पीक आहे त्याचा आकार घोड्याच्या तोंडासारखा आहे, त्यामुळे पीकचं नाव आहे कुद्रेमुख. परत एकदा दाखवतो, धुक्यामध्ये पूर्ण हरवलाय हा. इथे जो दिसतोय धुक्यामध्ये, धुका जी दिसतंय तिथेच कुद्रेमुख आहे. आता परत 1-1.5 किलोमीटर वॉक आहे आणि शेवटचे जे 2 किलोमीटर आहेत, आता जवळपास आपण अर्धा आलोय, 5-6 किलोमीटर झाले आणि लास्टचे 4-5 किलोमीटर बाकी आहे. तर आता परत 1-2 किलोमीटर वॉक आहे आणि जसं आमच्या गाईडने सांगितलं की लास्टचे ते 2-2.5 किलोमीटर आहे, 1 ते 2 किलोमीटर, सॉरी 2-2.5 नाही, 1 ते 2 किलोमीटर ते स्टीप चढाई आहे ती अशी या डोंगरावरनं अशी स्टीप चढाई आहे. तो असा रिज वॉक आलाय असा आणि इथून पुढे जातोय. कुद्रेमुख ट्रेकमध्ये लीचेस आहेत, पण कोडचाद्री trek सारखे नाही आहेत. इथे थोडेफार आहेत. इथे आता मला रस्त्यात एक व जळू दिसलाय, एकदम स्थिर उभा आहे तो. आता हलवल्यानंतर तो हलतो बघा. पहिले मला वाटलं काठी वगैरे असेल. वाट बघतोय तो कोणी असा जातोय का त्याला पटकन त्याच्या अंगावर जाण्याची. तर इथून जाऊन हा असा पूर्ण ट्रेल असा तिथे तिथून मग वरती जायचंय मे बी. इथपर्यंत तर रस्ता दिसतोय. 3 किलोमीटर बाकी आहे शेवटचे. थोडीशी खडी चढाई लागली ही आता. ऍक्च्युली शेवटचे 2 किलोमीटर खडी चढाईच आहे.
आता जसं सांगितलं होतं गाईडने आधी आणि मीही व्हिडिओमध्ये की लास्टचे 2 किलोमीटर स्टीप चढाई आहे, तर तीच चढाई आता चालू झाली आहे. खूपच स्टीप अशी आहे, 70 ते 80 डिग्रीमध्ये सध्या तरी चढत जाते. की
तिथे ब्रिटिशांचं एक घर आहे बोलतो.
इथे समोर गाईडने जसं सांगितलं, इथे ब्रिटिशाचं घर आहे, घर होतं म्हणजे ब्रिटिश काळात, आणि ते इथे राहायला यायचे. आणि इथे ही घोडे बांधण्याची जागा होती ना, त्यामुळे या पीकला, हा जो पीक आहे तिथे घोडे बांधण्याची जागा होती त्यांची, म्हणून त्याला कुद्रेमुख नाव पडलं.
घोड़े जैसा दिखता है करके है ना.
आपण ते तिथून चालू केलेलं इथे, आणि ही जी खालती मुलं दिसत आहेत तिथून स्टीप चढाई चालू झाली. आणि आता ती स्टीप चढाई चालू संपून आता ऑलमोस्ट फक्त वॉक आहे पीक पर्यंत जायला, थोडा थोडासा आहे पण ठीक आहे, स्टीप चढाई संपले. हे इथे जंगलामध्ये ब्रिटिशांची आता ती पूर्ण वापरत नसल्यामुळे पूर्ण जंगल झाडाने वेढलंय. पाठीमागे जंगल आहे, ते पाठीमागे जंगल आहे, तिथे ही ब्रिटिशांची घरं होती. आणि आमचं गाईड जसं सांगतोय की तिथे जवळपास 1000 लोक राहतील एवढी मोठी जागा होती तिथे बांधलेली. हा हे बघा इथे लांबून किती दिसेल माहिती नाही, पण तिथे सगळं गवताने वेढलेले थोडंसं बांधकाम दिसतंय डोळ्यांनी तरी. हे इथे हे जे दिसतंय हे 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 ब्रिटिशांचं बांधलेलं बांधकाम आहे, ब्रिटिशकालीन आहे. ब्रिटिश लोक इथे येऊन राहायचे आणि जवळपास जसं आमचा गाईड सांगतो की जवळपास 1000 लोक राहू शकतील एवढी मोठी तिथे जागा होती. आता ती वापरत नसल्यामुळे पूर्ण जंगलाने वेढली गेली आहे. आणि आता इथे थोडंसंच अंतर बाकी आहे आम्हाला पीकला पोचायला. आपण सकाळी 9 वाजता हा trek चालू केला होता कुद्रेमुखचा. आता वाजलेत 12 वाजून गेले, 12:15च्या आसपास आहे. आणि आता एक 10 ते 15 मिनिटात आपण पीकला पोचलो पाहिजे असा अंदाज आहे, असं गाईडने तरी सांगितलंय की 10-15 मिनिटात आपण पीकला पोचू. म्हणजे एक रेग्युलर ट्रेकर असाल तुम्ही तर 3 ते 3.5 तासात हा trek होतो. मोस्ट ऑफ the time रिजवरनं walk आहे, काही काही ठिकाणी फक्त चढाई आहे. लास्टला 2 किलोमीटर चढाई आहे, बाकी मीडियम रेंजमध्ये हा trek पकडू शकतो आपण. आता चला तर मग आता पीकला पोचूया. पीकला जर वातावरण क्लिअर असेल, कारण का फॉग आलाय, वातावरण क्लिअर असेल तर तिथून खूप मोठा प्रदेश दिसतो. बघूया आपलं लक किती साथ देते आपल्याला. आता
पीक आत्ता जस्ट क्लिअर झालाय. तो जो दिसतोय तो तिथे कुद्रेमुख पीक आहे. थोडासा शेवटची 10-15 मिनिटाची चढाई आहे बाकी अजून. हा रिज वॉक केल्यानंतर आत्ताच तो धुक्यामधनं बाहेर आलाय. मी फायनली सकाळी 9 वाजता चालू करून आता 12:30 झालेत. आपण कुद्रेमुखच्या पीकवर पोहोचलोय. पीकवर तसं बघण्यासारखं काही नाही, पण कर्नाटकातलं थर्ड हायेस्ट पीक आहे, त्यामुळे हे फेमस आहे ट्रेकिंगसाठी. विकेंडला खूप गर्दी असते. जर वातावरण क्लिअर असेल तर इथून खूप चांगला 360 व्ह्यू मिळतो, पण अनफॉर्च्युनेटली आत्ताच परत ढग आलेत, धुकं आलंय. सगळीकडे फॉग आलाय आत्ता तरी, त्यामुळे काही दिसत नाही खाली. आत्ताच कुद्रेमुखवर वातावरण क्लिअर झालंय आणि खालचा नजारा बघा. आता आम्ही इथे जो आमच्याबरोबर डबा आणलाय तो खाऊन परतीचा प्रवास आम्ही चालू करणार आहोत. आलो त्याच वाटेने परत उतरायचंय. 3.5 तास चढायला लागले, 2 ते 3 तास उतरायला लागतील असा अंदाज आहे. आणि तसंही जसं मी खाली सांगितलं की 1 वाजता तुम्ही कुठेही असाल, पीकवर असाल किंवा मध्ये असाल, परतीचा प्रवास तुम्हाला चालू करावा लागतो. गाईड तुम्हाला 1 वाजता परत नेतो आणि संध्याकाळी 5-6 वाजेपर्यंत खाली चेकपोस्टवर परत जायला लागतं.
4-5 वाजेपर्यंत कदाचित. तर एवढं लक्षात ठेवा की 1 वाजेपर्यंत, 1च्या आतमध्येच पीकवर पोचायचं आहे, नाहीतर जिथून असाल तिथून रिटर्न जर्नी चालू करावी लागते. आम्ही पोचलोय, 12:30 झालेत. आता इथे नाश्ता वगैरे करून आमची रिटर्न जर्नी चालू करणार आहोत. तर कुद्रेमुखचा जो trek आहे इथेच आपला संपतोय. भेटूया परत एकदा अशाच एखाद्या पीक्सवर किंवा किल्ल्यावर. व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.